नमस्कार, मी रेखा पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. आज रेकीमधली पीस रेकी फॅमिलीतली पाचवी रेकी मास्टर Rekha Modhave हिच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. रेखा ही छान गृहिणी आणि शिवाय जॉब करते. तर तिचा ऑनलाईन तेव्हा जॉब सुरू होता आणि ती कोरोनाच्या काळामध्ये जे रेकी मास्टर केले त्यातली एक ही पण एक होती, रेखा मोढावे. तर ऑनलाईन ती सगळ्या रेकीच्या दीक्षा घेतली आणि फक्त तिने नवरात्रामध्ये तिने ऑफलाईन घरी येऊन, तेव्हा लॉकडाऊन उघडलेलं होतं, तर तेव्हा तिने घरी येऊन पुढची रेकीची दीक्षा घेतली आणि राहायला पण ती बऱ्यापैकी लांब पुण्यातच, पण पुण्याच्या जवळपास आउटस्कर्टमध्ये ती राहते आणि तिथून येऊन ती तिथून येऊन तिने रेकी रेकी मास्टरची दीक्षा घेतली. मला आठवतं नवरात्रामध्ये आली होती ती आणि नवरात्रात तिची रेकीची दीक्षा, मास्टरची रे दीक्षा मी तिला दिली होती. तर रेखा ही बाय प्रोफेशन सॉफ्टवेअरमध्ये कामाला आणि वर्क फ्रॉम होम तिचं पण, आणि छान तिला पण साक्षी म्हणून गोड मुलगी अगदी. आणि रेखाचे पण अनुभव खूप छान आहेत. म्हणजे ती पण जशी मृणाल कुदळे शेअर करायची तेव्हा तिने पण सुरुवातीला रेखाने बरेच तिचे अनुभव शेअर केले. त्यातला तिचा एक अनुभव मला चांगला आठवतं की तिच्या वडिलांना काही सवयी होत्या आणि त्या सवयी जाण्यासाठी तिने रेकीच्या चिन्हांचा वापर केला होता आणि त्या रेकीचा चिन्हांचा वापर करून तिला लक्षात आलं की त्या चिन्ह रेकीच्या पारंपरिक चिन्हांद्वारे तिच्या व वडिलांच्या त्या सवयी जाण्यासाठी मदत तिला झाली. तर अशी रेखा. आणि शिवाय म्हणजे रेकी मास्टर तर ती आहेच आहे, सॉफ्टवेअरमध्ये पण कामाला आहे. मग मला आठवतं त्यावेळेस तिचं जेव्हा रेकी मास्टर झाले काही दिवसांनी तिचं छान घर पण झालं, नवीन वास्तूत ती जाणार होती. पण ती म्हटली, मॅम मला ना ट्रान्सफर येते, म्हणजे मला जावं लागणार आहे, मला मुंबईला माझी ट्रान्सफर होती. तर त्यावेळेस ती म्हटली, मॅम मी काय करू? तर ते मला मी सांगितलं होतं की रेखा तू आधी विश बॉक्स तयार कर. विश विश बॉक्स तयार करून रेकीमध्ये आपल्या आपण विश बॉक्स तयार करतो, तो विश बॉक्स तयार करून तू त्याच्यात लिही की तुला इथेच म्हणजे इथेच छान मिळू दे, जे काही असेल ते वर्क फ्रॉम होम, आणि म्हणजे तुला घराकडे पण बघता येईल, तुझ्या मुलीकडे आणि सगळंच म्हणजे. तर ती म्हटली हो मॅम, आणि त्याप्रमाणे तिने केलं ते विश बॉक्स आणि झालं. म्हणजे या वैश्विक शक्तीचे बघा किती छान रिझल्ट येतात की तिचं त्यावेळेस तिला वर्क फ्रॉम होम मिळालं आणि शिवाय तिच्या मुलीकडे पण ती बघायची, नवीन घरामध्ये पण ती शिफ्ट झाली. तर ती म्हटली की मॅम मला वैश्विक शक्तीचे आशीर्वाद छान मिळत आहेत, अगदी मी खरंच ध्यास घेतला आहे. मी सगळ्यांना सांगत असते की वैश्विक शक्तीचा तुम्ही ध्यास घ्या. तुम्ही एकदा पूर्ण विश्वासाने ते रेकीचे चिन्ह काढायला लागला किंवा ते रेकीचं त्या विश्वासाने ती ती गोष्ट तुम्ही प्रेझेंट टेन्समध्ये लिहिली की तशा त्या गोष्टी घडायला लागतात. तर अशी ही रेखा मोढावे ती म्हणजे वर्क फ्रॉम होम तर आहेच आहे, शिवाय तिचा बिझनेस पण आहे. म्हणजे ती ऑनलाईन तिचे साड्या, ड्रेस, म मटेरियल वगैरे असं बरंच ज्वेलरी वगैरे त्याचाही ती बिझनेस करते आणि she is very successful in that. म्हणजे मला सगळ्याच रेकी मास्टर इतक्या ग्रेट वाटतात की ह्या स्वतःचं जॉब सांभाळून प्रोफेशन अजून वेगळ्या वेगळ्या गोष्टी काय काय करत असतात. तर म्हणजे मला असं वाटतं की यांच्यामध्ये मुळातच ही वैश्विक शक्ती होती. मी फक्त एक मीडिएटरचं काम केलं आणि मुळातच यांची antarik shakti इतकी जागृत होती की असं त्यांचे त्यांचे ते मार्ग सुकर झाले. म्हणजे मी सगळ्या मास्टर्सला सांगते की तुम्ही रेकीच्या अटेनमेंट्स करत राहा, पण त्याच्यामध्ये अजून काही जणांनी रेकीचे अटेनमेंट सुरूच केलेलं नाही आहे. तर त्यातली मी रेखा म्हणू शकते की रेखा आता तू परवाही मला म्हटली की मॅम आता मला सुरू करायचं आहे. मागच्या आठवड्यातच तिचा मला मेसेज आला की मॅम मी आता परत सिन्सिअरली सकाळी Brahma muhurat आला उठून मी रेकीची प्रॅक्टिस सुरू करणार आहे. तर मी तिला म्हटलं येस रेखा, ऑलवेज welcome. Brahma muhurat आचे फायदे भरपूर असतात. मी सगळ्यांना सांगत असते की एखादी गोष्ट तुम्हाला ठरवायची अस ती व्हायला पाहिजे असेल तर तुम्ही फक्त Brahma muhurat आला उठून ती गोष्ट करायला घ्या आणि बघ मग बघा ती Brahma muhurat आला ज्या दैवी शक्ती असतात आणि वैश्विक शक्ती असं दोन्हींचे तुम्हाला आशीर्वाद मिळायला लागतात आणि ती गोष्ट तुमची सफल व्हायला लागते. तर इतकं Brahma muhurat आचं महत्त्व आहे. तर रेखा, मागच्या आठवड्यात तू म्हटली होती की मी Brahma muhurat आपासून जॉईन करणार आहे, तर नक्कीच तू जॉईन कर Brahma muhurat आणि बघ मग तुला या शक्तीचे आशीर्वाद कसे तुझ्या रोजच्या कामामध्ये, तुला तुझ्या बिझनेसमध्ये कामाला येतील, तुझ्या ऑनलाईन जॉबमध्ये कामाशिवाय तुझी गोड मुलगी साक्षी, जिच्याशी मी पण खूप अटॅच आहे आणि खूप खूप गोड तिची मुलगी आहे आणि मी जेव्हा तिला भेटले आहे तर अशी ती गोड मुलगी आणि तिचं तिला पण त्याचे आशीर्वाद मिळतील, तुझ्या पूर्ण फॅमिलीला त्याचे आशीर्वाद मिळतील. वैश्विक शक्तीचे ऑलरेडी तुला भरपूर अनुभव आलेले आहेत आणि यापुढे पण येत राहतील. तर ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आणि वासंती ताईंचे आशीर्वाद नेहमी तुला कायम मिळत राहो. दत्तगुरु माऊलींची कृपा तुझ्यावर राहो, तुझ्या पूर्ण कुटुंबावर राहो, अशी माझी मनापासून प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नक्कीच तू Brahma muhurat आला जॉईन करशील आणि तेव्हा आपण भेटू अशी मी आशा करते. रेखा, नक्कीच भेटूया आपण.